तर आपले जे जेवणामधलं तेल आहे हे सर्वात जास्त घातक आहे. तुम्ही जे जेवणामध्ये तेल वापरता, जे तेलबियांचं तेल वापरता, सूर्यफूल तेल वापरता किंवा तुम्ही वापरता शेंगदाणे तेल वापरता, तर हे तेल सर्वात जास्त घातक आहे. आपले हृदय जर का आपल्याला चांगले ठेवायचं असेल, शरीरामधले कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जर का चांगलं ठेवायचं असेल, तर आपल्याला आपल्या जेवणामधून तेलाला हद्दपार करावं लागेल. मग तुम्ही म्हणाल याला पर्याय काय? तर याला पर्याय आहे गाईचं तूप. गाईचं तूप किंवा मग खोबरेचं जे तेल आहे, या दोन गोष्टी जर का आपण आपल्या जेवणामध्ये वापरायला चालू केले, आपण जे तेलबियांचं तेल वापरतो त्याच्या जागी डायरेक्ट डायरेक्ट सगळं बदल करून फक्त गाईचं तूप वापरणे किंवा त्याच्याऐवजी आपण खोबरेल तेलाचा वापर करणे, हे जर का तुम्ही वापरायला सुरुवात केलं तर शरीरातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे पूर्णपणे नॉर्मल व्हायला सुरुवात होतं. आयुर्वेदामधलं कुठलं जरी हृदयाचं औषध तुम्ही बनवलंय कशामध्ये, हे जर का पाहिलं, कधी त्याचा संशोधनाचा विषय केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला आढळून येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल का हे सगळेचे सगळे औषधं हे गाईच्या तुपामध्येच असे बनवले जातात. तर गाईचं तूप हे सर्वोत्तम असणार. आपलं ज्यावेळेस पण आपण जेवण बनवतो तर जेवण बनवताना त्याच्यामधून तेल हे शंभर टक्के बंद करा, त्याच्याऐवजी गाईच्या तुपाचा वापर करा. आता ह्याच्यामध्ये मतमतांतर असंही आपल्याला आढळू शकेल का गावरान गाईचं तूप कुठे मिळणार? आपल्या आसपास शोधायला तुम्ही सुरुवात करा, सापडायला सुरुवात करा किंवा घरच्या घरी आपण तेल गाईचं जे तूप आहे हे बनवू शकतो. आणि गाईचं तूप बनवल्याने घरच्या घरी जर का बनवलं तर त्याची गुणवत्ता आपल्याला शंभर टक्के ही माहिती असणार की ही चांगलीच आहे म्हणून. तर आपल्या घरच्या घरी गाईचं तूप तुम्ही बनवायला चालू करा. ह्याच्यामुळं तुमचं जे जेवण आहे हे सात्विक होईल. शरीरामध्ये उद्भवणारे जे आजार आहेत, लिव्हरचे आजार, फॅटी लिव्हर, आज आजकाल सरासर सगळ्या मुलांमध्ये मी पाहतो का त्यांच्यामध्ये फॅटी लिव्हरचे हे आजार फार मोठ्या प्रमाणात आढळतात. तर जे फॅटी लिव्हरचे प्रमाण हे कमी व्हायला सुरुवात होईल, पोट चांगलं साफ व्हायला सुरुवात होईल, जॉईंट पेन बरं बरं होऊन जाईल आणि हृदयाचे आजार, फुफ्फुसाचे आजार हे सगळे चांगले होतील. मेंदूचा कुठलाही आजार असो, आयुर्वेदामध्ये त्याच्यामध्ये जे गोघृत आहे म्हणजे गाईचं जे तूप आहे हे वापरण्याचा सल्ला दिला गेलेला आहे. तर आपण सुद्धा गाईचं जो तूप आहे हे आपण मेंदूच्या सगळ्या विकारांवरती, झोप न येणे, निद्रानाश, डोके दुखणे, मायग्रेन, चक्कर येणे ह्याच्या सगळ्यामध्ये आपण गाईचं तूप वापरू शकतो.